महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. माझा विकास कामांचा धडाका सुरूच राहणार, आमदार शहाजीबापू. सध्याच्या राजकारणातील सूत्रे बदलली आहेत, गणितं बदलली असून राज्यात पुन्हा महायुतीची सत्ता येणार आहे. येणाऱ्या 5 वर्षात सांगोला तालुक्यात विकासाचे पर्व आणण्यासाठी विकासाची कावड खांद्यावर घेऊन सर्वांनी हातभार लावावा. संघर्ष जर नशिबात असेल तर मला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसाठी लढाई खेळावी लागेल, असं प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलंय. सांगोला शहरात यलमार समाजासाठी सामाजिक सभागृह बांधण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला विधानसभा मतदारसंघातील यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांच्या भव्य सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवार 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी येथे आमदार शहाजीबापू पाटील यांचे जंगी स्वागत करून सत्कार करण्यात आला. कमलापूर ते मंगेवाडी दरम्यान आमदार शहाजीबापू पाटील यांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच जेसीबीच्या साहाय्यानं फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी सत्काराला उत्तर देताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी सांगोल्याच्या विकास कामांची माझी एकही फाईल अडवली नाही. 1995 ते 1999 या काळात शेतीला पाणी मिळाले. त्यानंतर 2019 ते 2024 या काळातच सिंचनासाठी पाणी मिळाले आहे. मधल्या काळात पाण्याचा एक थेंबही मिळाला नाही. विरोधी पक्षातील अनेकांनी माझा गद्दार असा उल्लेख केला आहे. मला कितीही शिव्या द्या, मला कितीही नावे ठेवा, माझा विकास कामांचा धडाका सुरू राहणार आहे. मी साधाच आमदार असून गुवाहाटीला गेल्यानंतर काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल या वाक्यामुळे प्रचंड प्रसिद्धी मिळाली. विकास कामांच्या जोरावर तालुक्यानं गरुड भरारी मारली आहे. मनात हिंमत बाळगल्यानं तसेच दिव्य महत्त्वाकांक्षा असल्याने बारामतीपेक्षा सांगोला तालुक्याला सिंचनासाठी सर्वाधिक पाणी मिळत आहे. संघर्ष जर नशिबात असेल तर मला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसाठी लढाई खेळावी लागेल. तालुक्यात MIDC, शासकीय मेडिकल कॉलेज, शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज, शासकीय फार्मसी कॉलेज आणण्याचं स्वप्न पाहिलंय. बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी औद्योगिक वसाहत निर्माण करायची, त्यासाठी सर्वांनी मला साथ द्या, असं आवाहन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलंय. यावेळी तातोबा येलपले, लक्ष्मण येलपले, प्रकाश सोळसे, बापू कोळवले, हनुनाना येलपले, विजय येलपले, अमोल पाटील, संदीप कुरे, बाळकृष्ण येलपले, भंडी शेगावचे सरपंच गणेश पाटील, बाळासाहेब यलमार, निवास येलपले, दत्ता यलमर, अशोक यलमर, युवा सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, विधानसभा समन्वयक सुभाष शिंगोले, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, तालुका संपर्क प्रमुख अभिजित नलवडे यांच्यासह सांगोला विधानसभा मतदारसंघातील यलमार समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.